म्हणून या तुका येतो काकुळती. आपलं दुःख त्याला सहन नाही, आपलं अज्ञान त्याला बरं वाटत नाही, याला साधू म्हणतात. किती दयाघन कृपेचा सागर भरलेले तुकोबर आहे. आपल्या जीवनात आपल्याला जे प्राप्त आहे ते सर्व लोकांना वाटून दिलं. सेवितो हा रस वाटितो संत उदार उदार कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. उदारपणाचे संत. पांडुरंगाकडे लक्ष गेलं, पांडुरंगाने खाली मान घातली आणि आता मात्र तुकोबारायांनी आपल्या स्वभावात बदल केला. कारण अख्ख्या ब्रह्मांडाचा मालक, धनी, चालक, मायबाप मी समोर पाहिलं तर खाली मान घालतो. धीर दिला धीर. संत धीर देत असतात. धीर चांगला असतो. धीर म्हणजे धीटपणा, धैर्यवान, हे की नाही? आणि परमार्था ज्याच्या जीवनात साधनेचं धैर्य आहे त्याचा उद्धार होतो का कोणाचा नाही? ऐका ज्ञानेश्वरी, बुद्धी धैर्यावय वसोटा, तरी मनाच्या ये अनुभवाचे वाटा, हळू हळू करी प्रतिष्ठा आत्मभुवनी. बुद्धी धैर्य, परमार्थ हा धैर्यवान जीवनाचा आहे. इथं साधनेचं ओझ सहन झालं पाहिजे. सहन नाही झालं म्हणून महाभारत घडलं. आई साहेबाला सहन नाही झालं म्हणून एक आंधळ झालं, एक रोगी झालं.
आता हे उघड करून सांगायचं का? हा तुमचा सुविषय आवडता विषय. सहन नाही झालं, एक झालं सर रोगी, एक झालं आंधळ. तस ही परमार्थिक साधनेवर विश्वास लागतो, तत्परता, सावधानता, सावध झालो, सावध झालो, सावध होणे भजने लागा. भगवान पांडुरंग आणि तुकोबाराय समोरासमोर. तसं भक्ताच्या समोर देव असतो, विषय तो त्यांचा. देवाच्या समोर भक्त असतात, भक्ताच्या समोर देव असतो. कोण सांगतो तुम्हाला, कोण कोण कोणाच्या समोर? डोळ्याच्या समोर रूप आणि कानाच्या समोर शब्द, नाकाच्या समोर गंध, जिभेच्या समोर तरी, कातड्याच्या समोर स्पर्श, मनाच्या समोर प्रवास, हाताच्या समोर देणं घेणं हुंडा, मनाच्या समोर संकल्प, बुद्धीच्या समोर निश्चय, चित्ताच्या समोर चिंतन, बालकाच्या समोर खेळणं, तरुणपणाच्या समोर विषय आणि म्हाताऱ्याच्या समोर चिंता, आमुष्याच्या समोर अंधारण, पौर्णिमेच्या समोर उजेड.
पावनाच्या समोर पाप, विषयाच्या समोर संसार, भक्ताच्या समोर देव आणि देवाच्या समोर भक्त. एक धरीला एक धरीला चित्ती एक गाऊ आम्ही विठोबाचे. बा दुसरं काही नाही. आणि का दुसरे मग नाही आता दुसरं काही नको. विषय तो त्यांचा झाला, ज्यांच्या जागृती स्वप्नात परमार्थ देव. असे अधिकारी तुकोबारायाचा अभंग आहे. तुकोबारायाने हात जोडले, देवा
काही मागणे काही मागणे
काही न मागणारे, स्वतःसाठी काही मागणारे नाही. पण तुकोबाराय म्हणतात, देवा असं काय दडपण घेतो, खाली काय पाहतो, हा अरे माझ्यासाठी काहीच नाही. संत हे विश्वासाठी मागणी करतात. किंबहुना सर्व देवाई करे विनंती, मज नको रे हे मुक्ती, तया इच्छागती हेची सुख आगळे. या या वैष्णवाचे घरी प्रेम सुख इच्छा करी, रिद्धी सिद्धी द्वारी कर जोडून विनंती. तुकोबाराय म्हणतात, देवा तुझं मी घालीत नाही गोवन भीड केशवा काच याची, तुला काय दुःख वाटेल, काय असं डोक्यावर असा ताण घेऊ नको, तुला काय संकटात टाकतो का? गोवा म्हणजे संकट, गोवा म्हणजे आहा, आहा, संकट, तुला अडचणी टाकीत नाही, फक्त मला या वैष्णवाच्या संगतीत घालून टाक बास, दुसरं काहीच नको. या या वैष्णवाची संगत, संत संगती देई चरण सेवा, जेणे हा तुझा विसर न पडावा, हाची भाव माझी आजीवा पूर्वी देवा मनोर. काही नाही, काही मागायला तुकोबाराय विश्व उद्धारासाठी, आणि कोणाला मागायले अभंगाच्या पाय.
मागणे ते एक
मागणे ते एक. थोडा विस्तार द्या. देवा तुला मागतो, एकच मागतो. एखादा प्रसंग झाल्यानंतर आपल्याला वाटतं काय काय मागावं. एकच मागतो, एकदाच मागतो आणि एकालाच मागतो. आलं का लक्षात? एकालाच मागतो, एकच मागतो आणि एकदाच मागतो. याला संत म्हणतात. एकाला म्हणजे या विश्वात एकच देव आहे. एकदाच म्हणजे अनेकदा काय नको, अनेकदा मागितलं की संसार होत असतो. एक मागितलं तर परमार्थ होतो आणि अनेक मागितलं तर संसार होतो. एकदाच का तर याच देहात इतर देहात हे मागता येत नाही असं चिंतन आहे. मागणे ते एक, हे देवा तुला मागायलो, तुला तुला मागायलो, तुझं प्रती आहे. कारण मला माहिती या विश्वाला लागणार सुख हे तुझ्याकडं आहे. विश्वाला पाहिजे सुख आणि ते आहे देवाकडं. ज्याचं स्वरूप सुखाचं त्याला देव म्हणतात, ज्याचं स्वरूप ज्ञानाचं त्याला संत म्हणतात, आणि ज्याचं स्वरूप कर्माचं त्याला माणसं म्हणतात. विठाला कर्मात जीव आहे, ज्ञानात संत आहे आणि सुखात देव आहे. सुखरूप ऐसा तुझा कोणी सुखरूप देव आहे, पण त्या सुखाचं ज्ञान संताला आहे आणि त्या सुखाची गरज मानवाला आहे. मागणे ते एक तुझ प्रती आहे, पण देवा तुला देता येतं का अगोदर विचार कर. नाही तर आम्ही आता मोठाले कार्यक्रम करतो, माणूस लहरीत येतो, दहा माणसात त्याला हा जर मागितलं तर लहरी येतात. एकल्या माणसाला मागायचं असेल ना तर एकला पाहून मागून ये, त्याच्या भावताही दहा वीस माणसं पाहिजे आणि मग त्याला लहर येते, लिहा लिहा दोन हजार लिहा. एकला मागल्यावर ते म्हणतो शंभर रुपये. तसं तू येशील लहरी, मी एक देव आहे, मी एक देव आहे. तो विचार कर बाबा, देशील तरी पाहे पाहे म्हणजे विचार कर, देता येतं का याचा विचार कर आणि तुझ्याकडे आहे का याचा विचार कर. देशील तरी पाहे पांडुरंगा, काय अधिकार आहे हो तुकोबारायाचा. देवाला देखील संकटात टाकलं, एवढा देव, पण तुकोबाराया म्हणतात घरी खरी ज्याची सेवा देता येतं का देवा, देता येतं का? बरं आतापर्यंत तो दिलं लोकायला, हा धीर धर, जरा विचार कर. म्हणून देशील तरी पाहे पांडुरंगा. आणि देवा तो दिल्याशिवाय तेने विना जीवा सुखा तो दिल्याशिवाय आमचं आमचा उद्धार नाही, कारण सुख तो आकडा आहे ना. अरे देव म्हणजे तुकोबा, सुख हातात घेऊन मी लोकांकडे पाहतो, वाट पाहे उभा भेटीची आवडे. मी तर लोकांची वाट पाहलो, सुख मागावं तर म्या देवात कोण येतं माझ्याकड. विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील की वनुपदे नारायणी भाव. विषयाकडे पळणारे लोक आहेत, माझ्याकडे कोण येतं तुकोबा, तुम्ही आले बापा, मागा मागा, काय मागायचं तर. आणि खरं अख्ख्या विश्वाची इच्छा पूर्ण करणारा देव आहे. तेथे कल्पतरू पूर्ण.
तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू, फक्त इच्छा प्रगट करा, ते ते कल्पतरू पुरवितो. तो दाता आहे, तोची एक दान सूर दाता. देव दाता आहे, संत ज्ञाते आहेत, माणसं घेते आहेत. येऊ द्या, अहो तुमचं जेवण झालं ना, घरी न्यायचं, येऊ द्या. <laughs> घेणारा जीव देणारे संत, सांगणारे संत, देणारा देव आहे. काय देता येत नाही. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, त्याच्या मनात आल्यानंतर काय काय करशील तरी नोहे काही. राईचा डोंगर पर्वत राई, आपले करुणेचे साई करी आई हो मजवरी. मागणे ते एक तुझं प्रती आहे. आता खरंच का देवाला देता येत नाही का? त्याला सर्व देता येते. काय काय देता येतं? मुक्ती देता येतं, मोक्ष देता येतो, उद्धार देता येतं, ज्ञान देता येतं, कृपा देता येतं, यश देता येतं, कीर्ती देता येते, लक्ष्मी देता येते. त्याला कुठून आणायची गरज नाही. हे सर्व षडगुण ऐश्वर्य संपत्ती देवाकड आहे. उद्धार मागा, विषय मागतो तो जीव आहे, पण उद्धार मागतात ते जिज्ञासू आहे. देवा, अरे काय फजिती आहे या प्रपंचात. कोणाच्या संसाराकडे पाहिलं तर सीन आहे, भाग आहे, दगदग आहे, कटकट आहे.